प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पदयात्रा काढत प्रणिती शिंदेंचे जोरदार शक्ती प्रदर्शन. सोलापूर लोकसभेचा विजय तुम्हा सर्वांचा असेल, प्रणिती शिंदे. सोलापूरच्या विकासासाठी सोलापूरच्या लेकीला मतदान करा, प्रणिती शिंदेंचे आवाहन. हे मतदान लोकशाहीसाठी, संविधानासाठी, महागाई कमी करण्यासाठी, सोलापूरच्या विकासासाठी, आरक्षणासाठी, गोरगरिबांसाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी आहे. या लढ्यात आपण सर्वांनी साथ दिली. खांद्याला खांदा लावून ही लढाई माझ्यासोबत लढलात. आता येत्या 7 तारखेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करा, असे आवाहन सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलंय. प्रणिती यांनी शहरात पदयात्रा काढत प्रचाराचा शेवट केला. यावेळी सोलापूरच्या विकासासाठी तुमच्या सोलापूरच्या लेकीला मतदान करा, तसेच ही निवडणूक माझी एकट्याची असली तरी विजय तुम्हा सर्वांचा असेल, असेही प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या. प्रणिती पुढे म्हणाल्या की सोलापूर हे सर्व धर्म समभाव मानणारे शहर आहे. या शहरातील मतदार म्हणजे देश, काम आणि विकासाला मतदान करणारे आहेत. भाजपकडून सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, मात्र बाहेरची लोक सहजासहजी सोलापूरकरांची एकी बिघडवू शकत नाहीत, हे मतदारांनी दाखवून दिलंय. मतदारांची ताकद ही मतदानाच्या दिवशी भाजपला कळेल. अभिजित पाटलांबाबत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर प्रणिती म्हणाल्या की भाजपकडून दबाव तंत्राचा वापर करत काही नेते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. भाजपचे हे दबावाचे कटकारस्थान आता जनतेला माहीत झालं असून जनता याला बळी पडणार नसल्याचंही शिंदे म्हणाल्या. येत्या 7 मेला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मताधिक्य देण्याचे आवाहनही प्रणिती शिंदे यांनी केलंय. यावेळी पदयात्रेचा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समारोप करताना त्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे आभार मानत शेवटचे 2 दिवस या लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात हा किल्ला लढवणे गरजेचं असल्याचंही मत यावेळी प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलंय.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.